उपस्थित सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, उपस्थित सर्व पत्रकार, खरं तर 2024ची येणारी विधानसभा निवडणूक आणि ह्या निवडणुकीला जे आता आपण सर्वांच्याच तोंडून ऐकले की ही जागा ही खरं तर मशालीला सुटली पाहिजे, त्याची बरीचशी कारणं आहेत, ती बऱ्याच जणांनी इथं दिलीत. परंतु 2024ला आता झालेली जी लोकसभा आहे त्याच्यामध्ये कोल्हे साहेबांना मिळालेली मतं आणि त्यात शिवसेनेचा असणारा वाटा हा जवळजवळ 70,000चा वाटा शिवसेनेचा आहे. आणि त्यामुळं इथं सर्वात जे पक्ष फुटल्यानंतर म्हणजे शिवसेना जरी इथं फुटली परंतु आपल्या तालुक्यातून कोणीच कार्यकर्ते शिंदे सेनेमध्ये गेले नाही. त्यामुळं इथं शिवसेनेचा जो पाया आहे तो अतिशय भक्कम आहे आणि हे लोकसभेमध्ये आपण पाहिले. आणि हे खासदार साहेबांनी आळ्यामध्ये ज्यावेळेस त्यांचा आपण कार्यक्रम होता तेव्हा त्यांनी ते मान्य केलं आणि तेव्हापासून आम्हाला असं वाटायला लागलं की ही जागा मशालीला सुटेल. मागाशी तुम्ही प्रश्न केला की मशालीला का सुटेल, तुम्हाला का वाटतं, त्याचं कारण हे की खासदार साहेबांनी स्वतः सांगितलं की सर्व शिवसेनेने केलेलं काम खरं तर वाणी साहेब सगळ्या बूथवर म्हणजे संपूर्ण बूथवर जर कोणी काम केलं असेल तर ते शिवसेनेने काम केलं. कारण पवार साहेबांचा पक्ष फुटल्यानंतर बरेच लोक घड्याळाबरोबर पण राहिले, त्यामुळे त्यांच्याकडं त्यावेळेस तरी कार्यकर्ते नव्हते आणि हे सर्व काम शिवसैनिकांनी अतिशय जोमाने आणि ताकदीने केलं. त्यामुळं आमची जी मागणी आहे की ही जागा ही मशालीला सुटावी. मगाशी आत्ता मोहन भाऊंनी सांगितलं की मशालीला जर जागा सुटली तर इथं उमेदवार महाविकास आघाडीचा 100% निवडून येईल, याची खात्री आम्ही सर्व शिवसैनिक इथं देतो. त्यामुळं तुमच्यामार्फत आमचं एवढंच सांगणे वरिष्ठांना की ही जागा, आणि मागे एकदा वाणी साहेब पत्रकार परिषद झाली तेव्हा असं ठरलं होतं की शिरूर लोकसभामध्ये 2 ते 3 जागा आम्हाला मिळावं, परंतु आता तसं काही चिन्ह दिसत नाही आणि तसं जर झालं नाही तर शिवसैनिक काम करणार नाही आणि महाविकास आघाडीचं जे स्वप्न आहे त्याला थोडासा तडा जाईल. त्यामुळं कमीत कमी या मतदारसंघात 2 जागा मिळा, त्यात प्राधान्याने, कारण इथं 10 वर्ष शिवसेनेचा आमदार होता, इथं शिवसेनेचा सभापती होता, इथं शिवसेनेचा उपसभापती होता. इथं एक काळ असा होता की एकत्र राष्ट्रवादी असताना शिवसेनेचे 5 जिल्हा परिषद सदस्य होते आणि 8 पैकी, म्हणजे एवढी मोठी शिवसेनेची ताकद आहे. पंचायत समिती आपली एक हाती आपली सत्ता होती. एवढी मोठी ताकद असल्यामुळे बाजार समिती असेल, कारखाना असेल, इथं आपले नेहमीच सदस्य राहिलेले आहेत. वेगळा आपण लढून सुद्धा इथं आपली ताकद दाखवलेली. त्यामुळं शिवसेनेला विशेषतः मशालीला ही जागा मिळावी, ती कोणाला द्यायची काय हा निर्णय उद्धव साहेबांनी घ्यावा त्याच्याबद्दल आमचं म्हणणं नाही, परंतु मशालीला ही जागा मिळावी आणि ती 100% शिवसैनिक ताकदीने लढून आणतील एवढंच मला सांगायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.